नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग चौथा घरचे निमंत्रण यामधील शाक्यांनी केलेले स्वागत याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. शाक्यांनी केलेले स्वागत. भगवान बुद्ध शाक्यदेशी परतले तेव्हा आपल्या देशबांधवात दोन गट पडलेले त्यांना आढळून आले. एक त्यांच्या बाजूने होता व दुसरा त्यांच्या विरुद्ध होता. मागे शाक्य व कोलीय यांच्यातील युद्धाच्या प्रश्नाबाबत जो वाद माजला होता आणि ज्यात त्यांनी फार महत्त्वाचा भाग घेतला होता, त्यावेळी शाक्य संघात झालेल्या मतभेदाची त्यांना आठवण झाली. त्यावेळच्या त्यांच्या विरोधकांनी त्यावेळीसुद्धा त्यांना प्राणिपात करण्याचे किंवा त्यांचा मोठेपणा मान्य करण्याचे नाकारले. त्यांना अनुकूल असलेल्यांनीही त्यांच्या अनुयायी वर्गात सामील होण्यासाठी प्रत्येक कुटुंबातून एक एक मुलगा अर्पण करण्याचे अगोदर ठरविले होते. त्यांनी आता भगवंताच्या संघात प्रवेश करण्याचे व ते राजगृहाला परत त्यांच्याबरोबर जाण्याचे ठरविले. ज्या कुटुंबांनी एक एक मुलगा संघाला अर्पण करण्याचे ठरविले होते त्यात अमितोदनाचे कुटुंब होते. अमितोदनाला दोन मुलगे होते. एकाचे नाव अनुरुद्ध, त्याला अगदी लाडात वाढवले होते, आणि दुसऱ्याचे नाव होते महानाम. महानाम अनुरुद्धाकडे जाऊन म्हणाला, तू तरी संसार त्याग कर किंवा मी करतो. आणि अनुरुद्धाने उत्तर दिले, माझी प्रकृती नाजूक आहे, कौटुंबिक जीवन सोडून गृहीण अवस्थेत राहणे मला अशक्य आहे, म्हणून तूच तसे कर. परंतु प्रिय अनुरुद्धा, कौटुंबिक जीवनात कोणत्या गोष्टी घडत असतात ते मी तुला सांगतो. एक, पहिल्या प्रथम तुला शेत नांगरावे लागेल, ते झाल्यावर पेरणी करावी लागेल, ते झाल्यावर तुला शेतात पाणी द्यावे लागेल, नंतर शेतातील पाण्याचा निचरा करावा लागेल, नंतर लावणी करावी लागेल, लावणीनंतर कापणी करावी लागेल, मग ते बाहेर न्यावे लागेल व त्याच्या जुड्या बांधाव्या लागतील. एवढ्या झाल्यावर त्याची मळणी करावी लागेल, मग पेंढा वेगळा करावा लागेल, नंतर त्यातील तूस काढून टाकावे लागेल, मग धान्य पकडावे लागेल, नंतर ते कोठारात साठवून ठेवावे लागेल आणि त्याच्या पुढल्या वर्षी या सगळ्याची पुनरावृत्ती करावी लागेल आणि हे वर्षानुवर्षे असेच करावे लागेल. हे काम कधीच संपत नाही. आपल्या श्रमांना कधी अंतच नसतो. काम कधी संपेल, श्रमाचा शेवट केव्हा होईल, आपल्या पंचेंद्रियाच्या सुख उपभोगांना न मुकता आपल्या विश्रांती कशी मिळेल? प्रिय अनुरुद्धा, काम हे कधीच संपत नाही. आपल्या श्रमांना कधी अंतच नसतो. मग कौटुंबिक कर्तव्य करण्याचा विचार तू कर. मीच कौटुंबिक जीवन सोडून गृहीण अवस्थेत राहण्यास जातो, अनुरुद्ध म्हणाला. आणि शाक्य अनुरुद्ध आपल्या आईकडे जाऊन म्हणाला, आई, कौटुंबिक जीवन सोडून गृहीण अवस्थेत राहण्यास जाण्याची माझी इच्छा आहे.
त्यासाठी मला परवानगी दे. शाक्य अनुरुद्धाने याप्रमाणे म्हटल्यावर त्याची आई त्याला म्हणाली, लाडक्या अनुरुद्धा, तुम्ही दोघे माझे लाडके पुत्र आहात आणि तुमच्यात कोणताही दोष मला दिसत नाही. माझ्या इच्छेविरुद्ध केवळ मृत्यूमुळे एके दिवशी तुमची व माझी ताटातूट होईल, परंतु मी जिवंत असताना तुम्ही कौटुंबिक जीवन सोडून गृहीण अवस्थेत जावे याला मी कशी संमती देऊ? पुन्हा एकदा अनुरुद्धाने तीच विनंती केली आणि त्याला तेच उत्तर मिळाले. अनुरुद्धाने आपल्या आईला तिसऱ्यांदा तीच विनंती केली. त्यावेळी शाक्य राजा भद्दीय याची शाक्यावर सत्ता होती आणि तो अनुरुद्धाचाच मित्र होता. त्यामुळे राजा संसार त्याग करणार नाही असे वाटून ते अनुरुद्धाला म्हणाली, लाडक्या अनुरुद्धा, जर राजा शाक्य भद्दीय याने संसार त्याग केला तर तूही त्याच्याबरोबर जा. नंतर अनुरुद्ध भद्दीयकडे गेला आणि त्याला म्हणाला, प्रिय मित्रा, माझ्या संसार त्यागात तुझ्यामुळे अडथळा येतो आहे. मग प्रिय मित्रा, मी तो अडथळा दूर करतो. मी तुझ्याबरोबरच आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे तू संसार त्याग कर. प्रिय मित्रा, आपण दोघेही संसार त्याग करूया. प्रिय मित्रा, संसार त्याग करण्यास मी असमर्थ आहे. तू दुसरे काही करावयास मला सांगितले तरी मी ते करीन. तू एकटाच संसार त्याग कर, भद्दीय म्हणाला. प्रिय मित्रा, जर तू संसार त्याग केलास तरच मीही करावा असे आईने सांगितले आणि तूही आत्ताच म्हणालास की जर तुझ्या संसार त्यागास माझ्यामुळे अडथळा येत असेल तर तो अडथळा दूर करतो. मी देखील संसार त्यागास तुझ्या इच्छेप्रमाणे तुझ्याबरोबर आहे. म्हणून प्रिय मित्रा, आपण दोघेही संसार त्याग करूया. शाक्य राजा भद्दीय अनुरुद्धाला म्हणाला, प्रिय मित्रा, सात वर्ष थांब. सात वर्षानंतर आपण बरोबर संसार त्याग करू. प्रिय मित्रा, सात वर्ष हा फार दीर्घकाळ आहे. मी सात वर्ष थांबू शकत नाही. भद्दी याने ती मुदत सहा वर्षानंतर आणली आणि क्रमाक्रमाने ती एका वर्षावर आणली. मग सात महिन्यावर आणि क्रमाक्रमाने ती एक महिन्यावर आणि मग एका पंधरवाड्यावर आणली. प्रत्येक वेळी अनुरुद्ध म्हणाला, इतका दीर्घकाळ मी थांबू शकत नाही. मग राजा म्हणाला, मित्रा, माझ्या पुत्रावर व भावावर राज्य सोपवीपर्यंत सात दिवस थांब. सात दिवस म्हणजे काही फार नव्हते. तितका वेळ थांबण्यास मी तयार आहे. अनुरुद्धाकडून त्याला तसे उत्तर मिळाले. याप्रमाणे शाक्य राजा भद्दीय, अनुरुद्ध, आनंद, भगु, किंबील आणि देवदत्त हे पूर्वी जसे क्रीडोद्यानावर चतुरंग सेनेसह मिळून जात असत, तसे यावेळीही चतुरंग सेनेसह ते सहा जण आणि त्यांच्याबरोबर उपाली नावाचा नावी असे सगळे मिळून सात जण बाहेर पडले. काही अंतर चालून गेल्यावर त्यांनी आपल्या सेनेला परत पाठवले आणि शेजारच्या जनपदात त्यांनी प्रवेश केला. आपल्या चांगल्या चांगल्या वस्तू त्यांनी काढल्या आणि त्या आपल्या वस्त्रात गुंडाळून त्यांनी त्याचे गाठोडे बांधले आणि ते उपाली नाव्याला म्हणाले, मित्रा, तू आता कपिल वस्तूला परत जा. तुझ्या उदरभरणासाठी या वस्तू तुला पुरतील. आम्ही आता भगवान बुद्धाकडे जातो. आणि मग ते पुढे गेले. ते पुढे चालू लागले आणि उपाली घरी जाण्यासाठी परतला.
मित्र, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग चौथा घरचे निमंत्रण यामधील शाक्यांनी केलेले स्वागत याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म घरचे निमंत्रण यामधील बुद्धाला गृहस्थाश्रमी बनवण्याचा शेवटचा प्रयत्न याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.